शिरखेड येथील शेतकरी नंदकिशोर मुंदडा यांची लाडकी शेत शिवारात शेती असून शेताला लागून शिरखेड लाडकी रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने 7-8 वर्षापूर्वी नाल्यावर सिमेंटच्या पायल्या टाकून कमी उंचीचा पूल बांधला होता. नाल्यावर पूल बांधत असताना नाल्याचे खोलीकरण न केल्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात नाल्याचे पाणी शेतात घुसल्याने मोठ्या प्रमाणावर तूर, सोयाबीन, कपाशी पिकाची हानी झाली. सदर शेतकऱ्यांनी याबाबत अनेक वेळा तक्रारी देऊन सुद्धा जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करीत असल्यामुळे सदर पुलाचे नव्याने बांधकाम करण्यात यावे. पुरामुळे पिकाचे नुकसान झाल्याने शासनातर्फे नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी नंदकिशोर मुंदडा यांनी केली आहे. देण्यात यावी अशी मागणी शेतकरी नंदकिशोर मुंदडा यांनी केली आहे.
नाला आहे माझ्या शेताच्या लागून, त्या नाल्यातून सर्व पाणी माझ्या शेतामध्ये घुसलं आणि त्याचं मेन कारण आहे का हा सिमेंट प्लग बंधारा चुकीच्या जागेवर टाकण्यात आला, त्याच्यामुळं पाणी हे मागं सरकते आणि त्या पाणी मागं सरकल्यामुळं पूर्ण माझ्या शेतामध्ये दरवर्षीच घुसते. मागच्याही वर्षी तिघस्ताही मी दरवर्षी 60-70 हजार 1 लाख रुपये मागच्याही वर्षी खर्च केला, 100 ट्रॅक्टर माती आणून टाकली, पण दरवर्षीच तोच प्रोग्राम आहे. मी 2023मध्ये 22मध्ये तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आहे, त्याची माझ्यापाशी ओसी आहे आणि दरवर्षीच माझं हे नुकसान होत आहे. तरी शासनाने मला संरक्षण भिंत देण्यात यावी आणि माझं नुकसान भरपाई करण्यात यावं, इतकीच माझी इच्छा आहे. आणि मी पूर्णपणे इतकं 12 महिने पीक उभं केलेलं माझं हातचं सगळं पीक निघून गेलं, त्यामुळं मी काय ते मानसिकता माझी खराब झाली आहे. तरी काय ते शासनाने याच्यावर त्वरित लक्ष देऊन त्याची योग्य कारवाई करण्यात यावी, नुकसान भरपाई देण्यात यावं.
संजय गारपवार, vidarbha news, Morshi.